फ्रेंड्स, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे फरसबीची भाजी. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही फरसबी खूप छान लागते, नक्की ट्राय करा. फरसबी म्हणजे याला इंग्लिशमध्ये फ्रेंच बीन्स म्हणतात. तर हे असे कापून घेतलेले आहेत बारीक बारीक गवारीच्या शेंगासारखे, बघू शकताय. कापून घ्यायचे चाकूने. हे बघा, ह्या अशा असतात फरसबीच्या शेंगा. तर आपण ह्या कट करून स्वच्छ धुवून मग कट केलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही फरसबी. तर आपण आता याची भाजी बनवणार आहोत. तर या फरसबीमध्येच आपण थोडासा बटाटा घालणार आहोत. बटाटा आणि फरसबी मिक्स भाजी करायची आहे आणि थोडासा कांदाही चिरून घेतलेला आहे मी. तर आपण भाजी कशी करायची बघूयात. आता आपण गॅस पेटवून घेऊयात. कढई गरम करून घेऊयात आपण. कढई गरम होते तोवर आपण खलबत्त्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा, 7-8 लसूण पाकळ्या टेचून घेणार आहोत. सो ओलं खोबरं टेचून घेऊयात आपण. आणि थोडीशी कोथिंबीर घालूयात. आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण भाजी करूयात. तेल घालून घेऊयात. साधारण 1 ते 2 पळी तेल घालायचं, बघू शकता तुम्ही. अर्धा चमचा जिरे घालायचे, मोहरी घालायची, सॉरी मोहरी छान तडतडली म्हणजे थोडेसे जिरे घालायचे, अर्धा चमचा. नंतर कांदा चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. कांदा छान परतला गेलाय. आता आपण हा बटाटा घालून घेऊयात. हे कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे बटाटा. आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण ते टाकून घेतले मी.
आता आपण यात थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचं, थोडी धनापूड घालायची, धण्याची थोडीशी जिरेपूड घालायची. आणि आता आपण चवीनुसार याला मीठ टाकून बटाट्याला एक वाफ काढून घेणार आहोत. बटाटा थोडंसं शिजवून घ्यायचं, कारण बटाट्याला वेळ लागतो शिजायला आणि फरसबी शिजायला काही फार वेळ लागत नाही. त्यामुळं बटाट्याला एक चांगली वाफ काढून मग फरसबी टाकायची यामध्ये. तर आता आपण या बटाट्याला आता पाणी सुटेल आणि एक वाफ काढू. झाकून ठेवते मी. झाकण टाकून घेतले. 5 मिनिटांनी काढूयात. बटाटा वाफवलं म्हणजे मग आपण फरसबी घालणार आहोत त्यामध्ये. बघा 5 मिनिटं झालेले आहेत. आपण बघूयात बटाटा वाफरलाय का. बटाटा थोडासा शिजला आहे, बघू शकता तुम्ही. उरलेला आता फरसबी बरोबर शिजेल, त्यामुळे आता फरसबी टाकून घेऊयात आपण यामध्ये. हे अर्धा किलो फरसबी घेतलेली होती मी, स्वच्छ धुवून मग चिरून घेतलेली आहे, बघू शकतो. याला थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊयात आपण. आता झाकून आपण एक 10 मिनिटं ही शिजवून घेणार आहोत भाजी. 5-10 मिनिटं झालेत, आपली भाजी मस्त शिजली असेल. आता बघूयात आपण.
मस्त आपली भाजी एकदम शिजलेली आहे छान. फरसबी पण शिजले आणि बटाटा पण छान शिजलेला आहे एकदम, बघू शकताय. तर कशी वाटली फरसबीची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.